गाव?
मुक्काम पोस्टवाडी, तालुका नांदुरा, जिल्हा बुलढाणा.
बरं, दादा, तुम्हाला शारीरिक काय त्रास होता?
आपला टोंगे दुखायचा होता, पायात मुंग्या येत होत्या.
बरं, किती दिवसापासून, किती वर्षापासून?
तर मी 4-5 वर्ष अगोदरपासून होता.
बरं, यासाठी काही दवाखाने केले असतील ना?
दवाखाने भरपूर केले.
कुठं कुठं केले दादा?
बुलढाणा केला गणेश पाटलाकडे.
बरं.
हड्डी स्पेशलिस्टवाल्याकडे केला. त्यांनी सांगितलं, काका, तुमची वय आता पूर्ण 60 वर्षे झाली.
बरं.
तुम्ही आता दवाखाना करून काही फायदा नाही आहे.
बरं.
तुमचा आयुर्वेदिकमध्ये असेल तर फायदा. त्यानंतर आमचे अंबोरे सर आले इथं एक दिवस.
बरं बरं, डॉक्टर अंबोर साहेब.
डॉक्टर अंबोरे सर.
बरं.
मग त्याला सांगितलं, सर म्हटलं, डॉक्टर आपला असा असा प्रश्न आहे म्हटलं.
बरं.
डोंगळे पाय दुखतात म्हटलं, उठबस होत नाही आहे.
बरं.
ते म्हणतात आपल्याकडे अथरोचा एक ज्यूस आहे.
हां, ज्यूस आहे. आणि कॅल्शियम.
कॅल्शियम आहे, हे तुम्ही घेऊन पहा.
बरं. बरं, आणि तुम्हाला मग पाय पण वाकत नव्हते, म्हणजे असं खाली बसता येत नव्हतं का? आणि बसासाठी काय आणलेलं होतं तुम्ही?
संडास नाही, खुर्ची होती आणि संडासमध्ये जर गेलो तर संडासची खुर्ची पण आणलेली होती.
म्हणजे खुर्चीवर बसून संडास करायचे. बरं, खाली बसता येत नव्हतं?
नाही.
मांडी मारून किंवा असं काहीच नाही?
नाही.
बरं, मग आता हे किती दिवस घेतलं तुम्ही आता?
हा 15 दिवसामध्ये आपल्याला एकदम आराम पडला. खुर्ची बाहेर काढून टाकली संडासच्या.
आता 15 दिवस झाले तुम्ही खुर्ची वापरतच नाही?
नाही, अजिबात नाही.
बरं, आता उस्ता खाली बसता येते का?
खाली बसता.
एकदा बसून दाखवा बरं खाली.
काहीच हरकत नाही. एकदम मोकळ्या पद्धतीनं बसतात तिथे बी. असं अडचण पडचण नाही आहे आणि
क्या बात आहे. मांडी मारून बसता तुम्ही आता?
हात पहिले हात टेकून पडत सर आपल्याला, आता काहीच अडचण नाही येणार त्याची.
वा, जबरदस्त चमत्कार झाला तुमच्यासाठी तर.
चांगला.
बरं, मग आदर असे काही मरीज असतात, यांच्यासाठी तुमचा काय सल्ला राहील काका?
कोणीही असा जो पेशंट असला, मी बऱ्याच पेशंटला सांगितलं की चांगलं टेक्निक आहे आयुर्वेदा, मस्त गुण आहे, पण लेट आहे थोडासा, फास्ट नाही आहे.
बरोबर. नाही, पण तुम्हाला 15 दिवसात फायदा झाला ना जबरदस्त?
हा.
आणि तुम्ही डॉक्टर पण भरपूर केले.
डॉक्टर की केली ना, पुन्हा भरपूर डॉक्टर इकडे गेलो.
बरं, मग आतापर्यंत जो काही तुम्हाला रिझल्ट आला त्याबद्दल समाधानी आहे तुम्ही?
एकदम समाधानी आहे याच्यामध्ये.
ठीक आहे. जय धन्वंतरी.
जय जय धन्वंतरी.